नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये. हळूहळू उन्हाळा सुरू होत आहे आणि उन्हाळ्यातील सर्व गृहिणींचा कॉमन प्रॉब्लेम म्हणजे दूध नासणे किंवा फाटणे. दूध तापवायला थोडासा उशीर झाला की दूध फाटलंच म्हणून समजा. अशा वेळी प्रश्न पडतो या फाटलेल्या दुधाचं करायचं काय. सध्या दूध सत्तर ते ऐंशी रुपये लिटर आहे आणि ते सहजासहजी फेकून द्यायचं हेही मन मान्य करत नाही. तर मग आपण आज इथे फाटलेल्या दुधापासून अगदी ढाबा किंवा रेस्टॉरंटमध्ये भेटते अशीच पनीर भुर्जी Gravy बनवणार आहोत. इथं आपलं हे साधारणतः आठशे ते नऊशे मिली म्हणजे एक लिटरला थोडंसं कमी असं दूध फुटलेलं आहे. जेव्हा दूध फुटते तेव्हा ते दूध तसंच आपल्याला साधारणतः पाच मिनिट तरी चांगलं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे दुधाचं याप्रमाणे घट्ट पनीर तयार होतं. हे आपल्याला झाऱ्याने निथळून घ्यायचं आहे किंवा तुम्ही ते चाळणीमधून गाळूनही घेऊ शकता. इथे आपण थोडंसं हे झाऱ्याने निथळून घेतलं आहे. याच्याबरोबर थोडासा दुधातील पाण्याचा अंशही येतो, तोही आपल्याला घ्यायचा आहे. जर दुधाचा थोडासा खराब वास किंवा आंबट वास येत असेल तर हे घेतलेलं पनीर आहे हे आपल्याला थोडंसं धुवून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे आपल्याला इथे ताजं किंवा दिवसभरातील फाटलेल्या दुधाचंच पनीर आणि त्याच्यापासून भुर्जी बनवायची आहे. शिळ्या दुधाचं घ्यायचं नाही आहे, पोटाला त्रास होऊ शकतो. साधारणतः एक लिटर जर दूध फुटलं असेल तर त्यापासून आपल्याला एक वाटी म्हणजेच दोनशे ग्रॅमपर्यंत पनीर भेटतं. त्यासाठी आपण घेतले आहे दोन मोठे कांदे एकदम बारीक कापून घ्यायचे आहेत, दोन मोठे टोमॅटो एकदम बारीक कापून घ्यायचे आहेत, तीन ते चार हिरवी मिरची एकदम बारीक कापून घ्यायची आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. भुर्जी बनवण्यासाठी इथे आपण कढईमध्ये चार मोठे चमचे तेल घेतलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा जिऱ्याची फोडणी करून घ्यायची आहे. नंतर त्याच्यामध्ये आठ ते नऊ पाकळ्या लसूण आहे तो बारीक टेचून घेतला आहे, तो घालायचा आहे. हिरवी मिरची बारीक कापून घेतलेली आहे ती घालायची आहे आणि नंतर याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला मंद आचेवर चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही यामध्ये एक सिमला मिरची बारीक कापून घालू शकता, अर्धी वाटी मटारदाणेही घालू शकता, याने भुर्जीची चव अजूनच वाढते. आपल्याला इथे मंद आचेवर या पद्धतीने कांदा एकदम खरपूस भाजून घ्यायचा आहे. आणि आता याच्यामध्ये आपण एक चमचा बेसन पीठ घालणार आहोत. बेसन पीठ भुर्जीमध्ये बाइंडिंगचं काम करतं. इथे आपण भुर्जी थोडीशी ग्रेव्हीयुक्त बनवणार आहोत, त्यामुळे बेसन पीठ वापरलं आहे. मंद आचेवर अर्धा मिनिट ते परतायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये बारीक कापलेले दोन टोमॅटो घेतले आहेत ते घालायचं आहे. तुम्ही इथे प्युरीही करून वापरू शकता. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, त्यामुळे टोमॅटो पाणी सुटून लवकर शिजते. थोडंसं परतायचं आहे आणि झाकण ठेवून एक पाच मिनिट मंद आचेवर हे टोमॅटो आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो शिजून छान मऊ झाला आहे. चमच्याने हे टोमॅटो आपल्याला थोडंसं स्मॅश करून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये घालायचं आहे एक चमचा तिखट लाल मिरची पावडर आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर घालायचे आहे, अर्धा चमचा जिरा पावडर घालायचे आहे, एक इंच आलं कुटून घेतले ते घालायचं आहे, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे आणि एक मिनिटभर आपल्याला हे एकत्र चांगलं परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत पनीर, म्हणजे फाटलेल्या दुधापासून बनवलेलं पनीर. पनीर आपल्याला तेलामध्ये आणि या सर्व मसाल्यांमध्ये दोन मिनिट चांगलं खरपूस परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत इथं आपल्याला हे परतायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला एक वाटी गरम पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण इथे घालणार आहोत एक चमचा साई, घरची दुधावरची साई घालायची आहे. त्याने भुर्जीला खूप छान चव येते. इथे आपण एक चमचाभर साई घातलेली आहे. साई घातल्यानंतर आपल्याला हे पुन्हा एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटांसाठी ही bhurji आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भुर्जीला छान तेलही सुटलं आहे, कलरही खूप सुंदर आला आहे आणि आपली bhurji शिजून तयार आहे. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक छोटा चमचा कसुरी मेथी, थोडीशी क्रश करून घालायची आहे, थोडी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपली ढाबा किंवा रेस्टॉरंटमध्ये भेटते अगदी तशाच चवीची पनीर भुर्जी Gravy घरच्या घरी बनवून तयार आहे. ड्राय पनीर भुर्जी आपण नेहमीच बनवतो, या पद्धतीने एकदा ग्रेव्हीयुक्त पनीर भुर्जी बनवून पहा, नक्कीच आवडेल तुम्हाला. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटत राहील.